नमस्कार, MH-Gk मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 17 आणि ऑगस्ट 18, 2025 रोजीच्या हवामानाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागांत जोरदार पाऊस सुरू आहे. येत्या 2 दिवसांतही हाच जोर कायम राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट 17, 2025 रोजीचा हवामान अंदाज. उद्या ऑगस्ट 17 रोजी महाराष्ट्राच्या बहुतांश भागांत पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि गोवा या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक राहील. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. त्यामुळे या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे. मराठवाड्यातही पावसाचे वातावरण दिसून येईल. औरंगाबाद, जालना, बीड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील काही ठिकाणी पाऊस हजेरी लावेल. नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस येण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी पडतील. पुणे आणि सातारा या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावरही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे दिवसाच्या कमाल तापमानात घट होईल आणि वातावरण थोडे थंड राहील. ऑगस्ट 18, 2025 रोजीचा हवामान अंदाज. परवा ऑगस्ट 18 रोजी पावसाचा जोर कायम राहील, मात्र त्याची तीव्रता काही प्रमाणात कमी होऊ शकते. कोकण आणि गोवा परिसरात पावसाचा जोर कायम असला तरी तो 17 तारखेइतका तीव्र नसेल. तरीही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरूच राहील. 18 तारखेला मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण थोडे वाढेल. पुणे, अहमदनगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मराठवाडा आणि विदर्भातही पाऊस सुरू राहील. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे वातावरण अनुकूल ठरू शकते. एकंदरीत 17 आणि ऑगस्ट 18 हे दोन्ही दिवस महाराष्ट्रासाठी पावसाचे असतील. त्यामुळे नागरिकांनी बाहेर पडताना छत्री किंवा रेनकोट सोबत बाळगावा. विशेषतः नदीकाठच्या आणि दरडी कोसळण्याची शक्यता असलेल्या ठिकाणी जाणे टाळावे. शेवटी सुरक्षित रहा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या. पुढील हवामान अंदाजासाठी MH-GK Marathi पाहत रहा. धन्यवाद.